नमस्कार मंडळी, आज आहे नागपंचमी. तर आमचा नाग आला आहे, चला तुम्हाला दाखवतो.
नाग कुठं मानलाय?
खाली.
खाली कोणच्या घरी?
आईच्या.
हो का? चला तर आता आज नागपंचमी स्पेशल व्हिडिओ आहे, श्रावण महिन्यातला पहिला सण. तर चला तुम्हाला आम्ही आज दाखवतो आमच्याकडे नागपंचमी कशी केली जाते. बाबा आई आरामात बसल्या.
सगळा झाला.
चला शिव पण आता स्कूलमधून आलाय, तर आता आम्ही आता पूजा वगैरे करून घेतो.
रेषेत दाखव रे. रेषेत कोणी बांधला? करूया.
बघू फ्रेंडशिप बँड दाखव.
करूया पूजा करूया.
कोणी बांधला?
पोरीनी बांधला काय?
नाही, फ्रेंड श्रेयस.
ए, ये पिया कर.
हो का?
त्याचे क्लास बीस झाला, आता मी घरी जाईन नंतर. त्याचे घरी जाईन मी नंतर क्लास.
चमचा घे नागाला.
नागाला दूध पाज.
पाच पाच.
बोल पी बोल.
हा बोलून पिईल.
मग
मग दे पत्ते. या घुगऱ्या टाक जराशा नागाला. दे घुगऱ्या टाक नागाला घुगऱ्या.
बोल दिवाय.
खाल्या बघा.
थांब खाली ना ठेवायची.
एक खाली नको ठेवू क्रिशा.
या ना तुम्ही पटापट उठा.
नागपंचमीच्या मराठमोळ्या शुभेच्छा.
येतो येतो.
आम्ही येतो ना.
मग
ये.
आईला घे. तुम्हाला घे मग.
आईला घे, आईला टाकशील.
खाली बसून बाय बरा भांडे हो.
थांब.
देवा बिवाला ओवू लागले मस्त.
नागपंचमी नाग
नाग देवा असं सुखाचा दिवस येऊन दे.
नाग देवा ये सुखाचा दिवस येऊ दे.
Two minutes later.
नाग नागपंचमीच्या हार्दिक शुभेच्छा.
नाक चावला तुला एवढी बोंबलतास.
बिलांशी नागिन निघाली.
बिलांशी नागिन निघाली, बिलांशी माझी निघाली.
दे नाग बोल. हा जे आता पुढं झालं, दे.
हा हा बाबा ये.
हा कुठे दे.
फुटला फुटला फुटला.
बरं बाबा.
काय रे गं?
सुंदर टेंगण्या गाव
पूजन वगैरे झालं आमचं आता.
हॅलो गाईज,
बोल बोल.
हॅलो गाईज, पंचपक्वान्न बनवलेले आहे, तर सगळ्यांनी जेवायला या, नागपंचमी स्पेशल.
हम्म.
या या बरं सगळे जेवायला.
नागपंचमी
हा, आणि यांना सगळे मोदक ना,
आला आला भांड्यावरचा ताट.
हे बघ, हा बाईला पेशल लागतो कधी पण
त्यांना त्यांना सगळे मोदक नका देऊ.
हा
आणि बिस्किट शेपी नाही बाई.
तुला वाटतंय ना?
हा
तुला वाटतंय, तुला वाटतंय
हा,
असं जेवायला बनवलं का मोदक काला या
मला आहे ही आहे.
नागपूरवाला या.
Two hours later.
आपण जाऊया नागचं विसर्जन करायला तल्यावर.
इकडं आईची तयारी चालू आहे
यो माचीस दे बाबू ना, यो दे दिवा दे यो.
विसर्जनाची.
माचीस आहे.
आई तर तो उघड
आलो बघ.
तो पेटताच नाही लागतं दिवा.
आम्ही चाललो आमच्या गावा, आमचा राम राम घ्यावा.
न उदबत्ती आहे बघ पिया तिथं.
आम्ही चाललो आमच्या गावी.
राम.
झाली तयारी?
हा, आता
ओय होय.
<laughs>
तल्यात उडी मारणार आहेत.
थांबा हा, चल.
जयदेव जयदेव.
चल चल कसा तिकडं
उचल तो उचल. हा नीट दिवा नाही तर पाडशील.
नागोबा बाबा की जय.
तू घे ना खाली पायऱ्या परसून.
ना तो येणार बरोबर.
असते असते नाही. हा
तरी व्हिडिओ काढते ना.
चला तर आता शिव चाललाय विसर्जन करायला. तू उतरणार आहे का ताल्यान?
आमा शिव उतरणार आहे.
शिव
शिव उतरणार नाही, शिवला ढकला डायरेक्ट तल्यात. चला.
चप्पल घाल.
चप्पल घालू दे, पकडतो यो.
मग घाल ना. अरे असा कसं
असा कसं तू चप्पल घालत शिव?
जा.
चला बाय बाय.
जा. नागोबांची भेट करून या. हा,
बघ ना
लेट बसताना लेट जात.
इकडे फुल तयारीशी गेली खाली घाई घाईन आणि जेवणाची पिशवी राहिली वरतीच.
दोन वाक्य बोल. हाय कर
थांब दोन.
व्हिडिओ मध्ये, हाय करा असा, हात करा असा.
<laughs> चला सगळ्यांची तयारी चालू झाली एक एक करून नाग बुडवायला जायची.
आता मी नागपूरून आलो आहे. तर कसं वाटलं आमचा व्हिडिओ? तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.